नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, देशभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्रातील मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये काल एक महत्त्वपूर्ण योजनेला मान्यता देण्यात आली. तर ही योजना नेमकी कोणती आहे, या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, यासंबंधी संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामुळे अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, केंद्रातील मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये काल एक महत्त्वपूर्ण योजनेला मान्यता देण्यात आली आहे. ती योजना म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. या योजनेचा देशातील 1.7 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार असून शेतीची नवनवीन अवजारे, सिंचन सुविधा आणि साठवण क्षमता वाढवत शेतकऱ्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न या योजनेतून होणार आहे. या योजनेसाठी देशातील 100 जिल्ह्यांची निवड केली जाणार असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली होती. त्यानुसार शेतीविषयक विविध 36 योजना एकत्रित करून ही योजना अंमलात आणली जाणार आहे. काल झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये या योजनेला मंजुरी देण्यात आल्याची माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. ते काय म्हणाले याची व्हिडिओ आता पाहूया.
किसानों के जीवन में एक बड़ा बदलाव आए, कई उस सीरीज में फैसले लिए गए। उसी सीरीज में आज एक नया कार्यक्रम अप्रूव हुआ है, प्रधानमंत्री धनधान्य कृषि योजना। 100 ऐसे जिले जिसमें कृषि पर 3 पैमानों पर वो बाकी सब जिलों से पीछे हो, ऐसे 100 जिलों को चयनित करके उसमें एक फोकस्ड वे में 11 मंत्रालयों के 36 स्कीम्स, इन सब को कन्वर्ज करके एक इंटीग्रेटेड वे में कृषि का विकास करें, ये प्रधानमंत्री धनधान्य कृषि योजना का उद्देश्य है।
शेती पद्धतींचे आधुनिकीकरण करणे आणि शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे या उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना ग्रामीण उपजीविकेला आधार देण्यासाठी तंत्रज्ञान चालित उपायांचा समावेश करून शाश्वत आणि हवामान लवचिक शेतीला प्रोत्साहन देईल. विशेषतः कमी उत्पादकता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज उपलब्ध असलेल्या 11 जिल्ह्यांना लक्ष ठेवून ही योजना काम करणार आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा देशातील अंदाजे 1.7 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. या योजनेत जे अल्पभूधारक आणि सीमांत शेतकरी त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी आर्थिक मदत आणि आधुनिक तंत्राची अपेक्षा करत आहेत, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर ही योजना पीक उत्पादन वाढवण्यासाठी आधुनिक शेती तंत्रे आणि सुधारित सिंचन पद्धतींना प्रोत्साहन देणार आहे. तरी महत्त्वाची अपडेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन एका अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.